देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात भाजपा सरकारने ई श्रम कार्ड ही योजना सुरू केली आहे. देशातील असंघटित क्षेत्रातील सर्व नोंदणीकृत कार्डधारकांना 2 लाख रुपयापर्यंत लाभ पंतप्रधान सुरक्षा विमा योजनेअंतर्गत अपघात विमा संरक्षण दिले जाणार आहे. म्हणूनच सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने शनिवार दिनांक 19 मार्च रोजीपासून सिन्नर शहर व तालुक्यातील नागरिकांसाठी ई श्रम नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती भाजपा पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. देशाच्या कोणत्याही कोपऱ्यात काम करणारे असंघटित क्षेत्रातील कामगार म्हणजे बांधकाम क्षेत्रातील कामगार, स्थलांतरित मजूर, फेरीवाले, घर कामगार, स्थानिक रोजंदारी कामगारांसह भूमिहीन शेतमजूर व इतरही काही असंघटित कामगार आहेत. त्यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपा सरकारने ई श्रम पोर्टल सुरू केले असून यात असंघटित कामगारांना 2 लाख रुपयापर्यंत लाभ मिळणार आहे. तसेच पंतप्रधान सुरक्षा विमा योजनेद्वारे अपघात विमा संरक्षण दिले जाणार आहे, जे 1 वर्षासाठी असणार आहे. अपघाती मृत्यू किंवा कायमचे अपंगत्व आल्यास 2 लाख रुपये देण्यात येणार आहे. या योजनेत जी व्यक्ती आयकरचा भरणा करते ती पात्र ठरली जाणार नाही. म्हणूनच सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने शनिवार दिनांक 19 मार्च पासून शहर व तालुकावासियांसाठी ई श्रम कार्ड नोंदणी अभियान राबवणार आहे. शनिवार दिनांक 19 मार्च पासून सिन्नर तालुका भाजपा कार्यालय, सूर्योदय संकुल, तानाजी चौकातील सीताराम मंदिर, सरवाडी रोडवरील संजीवनी प्राथमिक शाळा, उद्योग भवनच्या पाठीमागे साईबाबा मंदिर, शिवाजीनगर येथील पाण्याची टाकी आदी ठिकाणी नोंदणी अभियान भरवण्यात येणार आहे. त्याचा नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. SCN साठी अक्षय गायकवाड.
माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या संकल्पनेतून ई श्रम कार्ड नोंदणी अभियान सिन्नर तालुका, सिन्नर शहर व तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं शनिवार दिनांक 19/3/22 रोजी सकाळी 8 वाजेपासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत खालील ठिकाणी आयोजित केलेलं आहे. पहिलं सेंटर आहे भारतीय जनता पार्टीचं कार्यालय, सूर्योदय संकुल, गावठा, ST स्टँडच्या बाजूला. या ठिकाणी शनिवारपासून कार्यक्रम या ई श्रम कार्डाची नोंदणी कार्यक्रम सुरू होणार आहे. त्याचबरोबर सीताराम मंदिर, तानाजी चौक, सिन्नर या ठिकाणी सुद्धा शनिवारपासून कार्यक्रम चालू होणार आहे. तसेच तिसरं ठिकाण आहे साईबाबा मंदिर, उद्योग भवन या ठिकाणी सुद्धा ई श्रम कार्ड हे काढून मिळणार आहे. उद्योग भवनच्या पाठीमागच्या बाजूला साईबाबाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी ई श्रम कार्ड काढून मिळणार आहे. तसंच पाचवं ठिकाण आहे संजीवनी शाळा, सरजवाडी रोड या ठिकाणी सुद्धा ई श्रम कार्ड काढून मिळणार आहे. सहावं ठिकाण आहे पाण्याची टाकी, शिवाजीनगर या ठिकाणी सुद्धा ई श्रम कार्ड काढून मिळणार आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या केंद्र सरकारच्या या ई श्रम कार्ड नोंदणीचा अभियानाचा आपण जास्तीत जास्त फायदा घ्यावा, लाभ घ्यावा, ही सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती करण्यात येत आहे.
भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका व शहर, त्याचप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून संपूर्ण देशभर ई श्रम कार्डच्या संदर्भात सगळीकडे नोंदणी चालू आहे. त्याच पद्धतीने आपण सदर नोंदणी ही सिन्नर शहरात आणि तालुक्यात चालू करतोय. सदर कार्डचं महत्त्व आणि कार्डच्या सगळ्या बाबी आपले तालुका अध्यक्ष यांनी सविस्तर सगळ्यांना सांगितलंय. परंतु कार्ड नोंदणी करताना आपल्याला आवश्यक लागणारी कागदपत्र आहे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँकेचं पासबुक, हे सगळं घेऊन नोंदणीच्या ठिकाणी सगळ्या शहरातील शहरवासियांनी पोहोचायचं आहे. सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी याचा कसा नागरिकांनी लाभ घ्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्हा सिन्नर तालुका यांच्या वतीने व आदरणीय पंतप्रधान भाई मोदी आपल्या विश्वगुरु पंतप्रधान यांच्या संकल्पनेतून ई श्रम कार्ड अभियान राबवण्यात आहे. तरी आपल्या सिन्नर तालुक्यातील आपल्या कामगार वर्ग असतील, शेतमजूर असेल, यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
शनिवार दिनांक 19/3/2000 पासून सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने ई श्रम कार्ड अभियान सुरू करण्यात येणार आहे. तरी शहरातील व तालुक्यातील सर्व नागरिकांनी ई श्रम कार्ड बनवून घ्यावे, तरी ही मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आवाहन करतो. आणि खाली दिलेले ठिकाण आहेत, सर्वप्रथम आहे संपर्क कार्यालय सिन्नर, सूर्योदय संकुल, सीताराम मंदिर तानाजी चौक, संजीवनी नगर प्राथमिक शाळा सरदवाडी रोड, साईबाबा मंदिर उद्योग भवनच्या पाठीमागं, शिवाजीनगर सिन्नर पाण्याची टाकी असे 5 ठिकाणी ही ई श्रम कार्ड सेवा सुरू करण्यात येणार आहे. तरी वेळ आहे सकाळी 8 ते 5 वाजेपर्यंत. तरी सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
आपल्या देशामध्ये करोडो कामगार असे आहेत जे असंघटित आहेत. या कामगारांची कुठेही कोणत्याही सरकार दरबारी नोंद सुद्धा नाही. त्यांची नोंद व्हावी, त्यांना केंद्र शासनाकडून मदत व्हावी, यासाठी देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ई श्रम कार्डाची योजना संपूर्ण देशामध्ये सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत असंघटित कामगारांना ई श्रमचं कार्ड मिळणार आहे. त्यांना ठराविक काही काळ गेल्यानंतर दर महिन्याला 1000 रुपये मानधन सुद्धा दिले जाणार आहे. या कार्डाच्या अनुषंगाने त्यांच्या जीवाला 2 लाख रुपयाचं विमा कवच सुद्धा मिळणार आहे. तमाम सिन्नरकरांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी विनंती करू इच्छितो की प्रधानमंत्री मोदी यांनी आणलेल्या ह्या योजनेचा सर्व गोरगरीब जनतेने लाभ घ्यावा. जास्तीत जास्त लोकांनी ई श्रम कार्डाची नोंदणी करून घ्यावी. जास्तीत जास्त लोकांनी या ई श्रम कार्डाच्या मार्फत स्वतःचा फायदा करून घ्यावा, एवढीच विनंती करतो. थांब.